मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलगा श्रीकांत शिंदे यांना जर उपदान मिळत नसेल खासदारखीची तर विधानसभेला एकमेकांची उरव बसते हा एक टेलर आहे मला वाटतं विनायक राऊत यांनी आपल्या पायाखाली काय जळत आहे ते पर्यंत पाहावं दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली बोट आपल्याकडे असतात याचं त्यांनी भान ठेवावं मोठं बोल पण वेटरून बोल ते किती दिवस बोलणार आहेत मला सांगायला विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार हद आहे आणि योगेश कदम माझा मुलगा आमदार आहे त्याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव ठाकरेंचे त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिली स्टम आहे त्याच्यावरती अन्याय नका करू मी सांगणार हा एकच माणूस होता याची मला जाणीव आहे हा माणूस आम्हाला आहे हे मला माहिती आहे पण एकच विनायक राऊत सांगतो कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो दोन तास आमच्या लोकांची चर्चा झाली तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही एकनाथ शिंदेंच्या मुलाला तर मुलीच नाही त्याला मुद्दाम सांगतो एकनाथ शिंदेंच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तर मी राजकारणात निघतो मी त्याला आव्हान देतो आहे एकाच खोटं बोल पण घटून बोल आणि लो लोकांना आपण सांगतोय तुम्ही जबाबदार आहात जबाबदार नेते आहात तुम्ही आता विद्यमान खासदार आहात आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं हो ना मला एक सांगा विनायक गावजी चाळीस आमदार दहा खासदार उद्धव ठाकरे का सोडून जातात योगे दादा तो ते कसा अन्याय होत होता ते आपण डोळ्याने पाहिलंच ना आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलात मला ती कल्पना आहे पण आपण कोण त्यावर ऐकलं नाही आणि म्हणून उद्धवजींच्या आजूबाजूचे जे लोक आहेत ना त्यांनी पक्ष बुडवला त्यांचा पक्ष बुडवला आपण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजींसोबत काय होणार नाही एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब एवढा अख्खी गपचूप जागा उचलून आपला देश सोडून बाहेर जातील कोण घालणार नाही शिकलं हे लिहून ठेवा तो काळजी तुमची घ्या स्वतःची एकनाथ सिंहच्या मुलाची नको तरी शिदर्घ लोकसभेची उमेदवारी अद्याप टिक झालेली नाही भाजप पण दावा करते सामंत साहेब पण दावा करते काय कर मला वाटतं याबाबत लवकर योग्य तो निर्णय होईल दावा सगळ्या जण कौतील प्रत्येकाला अधिकार आहे दावा करण्याचा पण पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असतो भाजपला दिली तर भाजपचं काम करणार जनसमाजांच्या भावाला दिली असं काम करणार Thank okay.